केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधील 370वं कलम हटवल्यानंतर तिथल्या मुस्लिम समाजाची वेगानं प्रगती होऊ लागली. त्यामुळं पाकिस्तानचा पोटशूळ उठला. त्यातूनच पहलगाममध्ये पाक पुरस्कृत दहशतवादी हल्ला झाला, असं स्पष्ट मत महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. दुसरीकडे या हल्ल्यानंतर मुस्लिम समाजावर आर्थिक बहिष्कार टाकावा, त्यांच्याकडून कोणत्याही वस्तूंची खरेदी करू नये, असं आवाहन आमदार नितेश राणे यांनी केलंय. तसंच अफजल खान वधाचे फलक Kolhapur आत झळकलेत, त्याबद्दल प्यारे जिया खान यांनी नापसंती व्यक्त करत यासंबंधी पोलीस अधीक्षकांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्याचं सांगितलं. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. सकाळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. त्यामध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मुस्लिम समाजासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती दिली. या बैठकीनंतर प्यारे जिया खान यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी तीव्र निषेध नोंदवला. केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधील 370वं कलम हटवल्यानंतर तिथल्या मुस्लिम समाजाची वेगानं प्रगती होती आहे, ते पाहून पाकिस्तानचा पोटशूळ उठला असून त्यातून पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्याचं मत जिया खान यांनी व्यक्त केलं.
भारत सरकार ने जो 370 हटाई है वो पाकिस्तान को रास नहीं आ रही, क्योंकि वहाँ का जो पसमानदा मुस्लिम है वो एकदम सक्षम हुआ है. अगर देखें तो वो मुस्लिम जो लड़ाई करता था, सरकार की नीति के कारण वो बिजनेसमैन हुआ है, सक्षम हुआ है. जो वहाँ पसमानदा जो गरीब मुसलमान था वो पैसे वाला बना है, तो वो पाकिस्तान को पसंद नहीं आया, इसलिए उसने वो अटैक करवाया.
आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार जो निर्णय घेईल त्याला देशातील मुस्लिम समाजाचा पाठिंबाच असेल, असंही प्यारे जिया खान यांनी स्पष्ट केलं. दरम्यान केंद्र आणि राज्य शासनाच्या अनेक कल्याणकारी योजना मुस्लिम समाजापर्यंत पोहोचवण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मुस्लिम समाजासाठी असणाऱ्या शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार सुरू आहेत. बोगस शिक्षक, बोगस विद्यार्थी असल्याचं दिसून येते, त्याच्या विरोधात कारवाई केली जाणार असल्याचंही प्यारे खान यांनी सांगितलं. विशेषतः नागपूरमधील उर्दू शाळांमध्ये प्रामुख्यानं असे गैरप्रकार झाल्याचं दिसून आलंय, असंही त्यांनी सांगितलं.
जो भी माइनॉरिटी के बच्चों के भविष्य के साथ खेलेगा वो डेफिनेटली जेल जाएगा. हम किसी को भी छोड़ने वाले नहीं. जो सरकार का अनुदान लेकर उन बच्चों का जो भविष्य गारद कर रहे हैं, ऐसे लोगों को बिल्कुल छोड़ा नहीं जाएगा, बिल्कुल बख्शा नहीं जाएगा. क्योंकि माइनॉरिटी का बच्चा क्या हो रहा है कि वो उन स्कूलों के कारण या तो ऑटो वाला बन रहा है, या तो पानठेले वाला बन रहा है, या तो चाय की दुकान वाला बन रहा है. तो उन पे इसलिए हम लोग कड़क कार्रवाई कर रहे हैं. पूरे महाराष्ट्र में अगर आप देखें तो 8,500 स्कूलें हैं माइनॉरिटीज़ की, इसमें 3400 स्कूलें जो है वो उर्दू स्कूलें हैं. तो उन सब की हम जांच कर रहे हैं और उसमें कुछ मिशनरीज की भी जो स्कूल है, उनकी कुछ कंप्लेंटें आई है, तो उसकी भी हम लोग जांच कर रहे हैं.
पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर मुस्लिम समाजावर आर्थिक बहिष्कार टाकावा, त्यांच्याकडून कोणत्याही वस्तूची खरेदी करू नये असं आवाहन आमदार नितेश राणे यांनी केलंय. तसंच अफजल खान वधाचा फलक Kolhapur आतही झळकला आहे, त्याकडं प्यारे जिया खान यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी याबाबत पोलीस अधीक्षकांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या असून असे वादग्रस्त फलक हटवले पाहिजेत अशी भूमिका मांडली.